ओ हो हो, अच्छा, मीठ मसाला पण टाकलाय का? मसाला, हळद मसाला पण टाकलाय.
हळद मसाला सगळा.
इथे मम्मी स्पेशल दाल मुंडी चालले ना, इथं लगे कॅमेरा ऑन झाल्यावर लगे ताई गाठला
ए नाही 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 नाही, मी आधीच आले, बघायला आले मम्मी जवळ कशी करते.
काय बोलता मग, काय बोलते 31st?
एक फाईट वातावरण काय गेली टाईटला काहीच नाही.
टाईट.
अजून झालं नाही.
नमस्कार मित्रांनो, तो स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या काच्या मराठीच्या चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज भाऊ बनवते या अंड्याचा ब्रेड.
चला, अंडा ब्रेड. त्यासाठी अंडा मी फेटून घेतलाय आणि ब्रेड कापून घेतलाय, थोडासा मी करून पण ठेवलाय <laughs> तुम्हाला दाखवायला. आणि आज आले म्हणजे काल आम्ही घरी आलो, लेट आलो, उशीर झाला आम्हाला थोडासा यायला, आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलेलो, तर त्याच्यामुळे ब्लॉग काही घेता आला नाही काल.
हा
आणि आमचे दिदू पण आले आमच्यासोबत. सो क्रिसमसची सुट्टी ना बाय, आम्ही आलो नाही, आम्ही नाही, दीदी आले क्रिसमसच्या सुट्टीला.
हा हा.
आणि सुट्टी लागल्यापासून ती बोलत होती माऊकडे यायचं ना बेटा, पण ह्यांची तब्येत डाऊन होती त्याच्यामुळे आम्हाला जायलाच नव्हतं भेटला.
आणि लास्ट स्टँडिंगला आले.
हा, शेवटला म्हणजे आता सुट्ट्या संपतील आणि ती आली आहे.
हा
सो चलो 2 दिवस ब्लॉगमध्ये आता आमची दिदू बघायला भेटेल.
हा.
आणि आज काय आहे? आज आहे 31st आणि आज आमची 31stची पार्टी होणार आहे.
बस आता तयार आहे.
ये ये नाच.
ये ये.
<laughs> आणि दिदूंनी मला बनवायला सांगितले सकाळ सकाळ नाश्त्याला ऑमलेट ब्रेड, सॉरी अंडा ब्रेड, ऑमलेट नाही सॉरी अंडा ब्रेड. तो पण मी तुम्हाला आता करून दाखवते. तो बघ मसाला त्याला राहिला,
आणि टेस्टी पण आहे बघा,
टेस्टी आहे. मी बनवलेला कसा लागतो ते पण सांगा बाय,
मस्त लागतं.
खाल्ल्यावर मला सांग. हे बघ कसं मस्त.
खाऊन बघू का?
हां खा,
टेस्टी बनवले.
टेस्टी बनवलंय. काल आम्ही ॲक्च्युली हे पण केलेलं ना बेटा.
हा गार्लिक ब्रेड,
हां, आम्ही ना रात्री गार्लिक ब्रेड, थांबा पहिले हे ऑमलेट टाके, ब्रेड टाकते.
गार्लिक ब्रेड त्याच्यात बनवलेला आम्ही.
हां, काल आम्ही कशात, हां टोस्टरमध्ये काल आम्ही रात्री म्हणजे उशिरा 11:30पर्यंत गार्लिक ब्रेड बनवला. आणि आम्ही एवढी थकलेलो होतो का असा एका साईडला झोप पण आलेली ना बेटा, एका साईडला झोप पण आलेली आणि उशीर झाला त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग पण नाही कंटिन्यू केला. सो आज तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. आणि आज 31stच्या पार्टीसाठी आम्हाला कोण कोण जॉईन होणार आहेत ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. आणि हे नाही आहेत, मामा नाही आहेत ना बेटा घरात? मामा
मामा बाहेर गेलाय.
मामा गेलेत बाहेर. मामांनी आणले थोडासा भाजीपाला आणला आणि गेले बाहेर परत. सो आता बघू ते येतील आणि अजून आपल्या 31stच्या पार्टीसाठी कोण कोण जॉईन होईल ते पण आम्ही तुम्हाला लवकरच दाखवू. तोपर्यंत कंटिन्यू राहा तुम्ही आमच्यासोबत.
चला ब्लॉगची सुरुवात तर झाली, कारण सकाळपासून मी सामान आणण्यात बिझी आहे. आता आणली तेलाची बरणी आणि येता येता सूरजला पण घेऊन आलोय, कारण त्या दिवशी शेताच्या बाजूलाच भेटले रानटी कोंबडी.
कोंबडी आज 31st special.
हा हा हा,
आज 31st special रानटी कोंबडी हाय बारीक, पण तिची आता
खाऊन बघा ना, मस्त लागतं.
जेवलं
दाखवतो तुम्हाला पण.
एवढं लवकर
आज 31st म्हणजे एक फाईट वातावरण
नाही
टाईट.
टाईट. <laughs> सो चलो आज सगळी फॅमिली येणार आहे, पोपटी वगैरे करणार आहोत. काय वाव,
अंडा ब्रेड आहे.
मस्त मस्त.
Thank you.
हा आयला तर ना तिने भरवलाय, तुम्ही नाही.
पण बनवलंय मी ना.
सो चलो आज सगळा घाईचा दिवस आहे.
हो,
आज बहिणीच्या मुलीचा पण साखरपुडा आहे. सो आधी तिथं जातो आणि काका लोक आता येणार आहेत, पप्पा आई वगैरे नंतर येतील आणि सासू सासरे असू दे घे.
तुम्ही सगळं भांडा फोडला हो. तुम्ही सगळं मी सांगितलेलं का कोण कोण येतात ते दाखवेन, तुम्ही सगळं भांडा फोडला हो.
अच्छा <laughs> असू दे असू दे घे. सो सगळ्यांना आधी आम्ही कोंबडी दाखवतो.
आणि आज खूप जण येणार आहेत, अख्खा घर गजबजून भरणार आहे.
घर भरणार आहे, आहे गजबजून भरणार आहे. सो चलो जेवणा बिवणाची सुरुवात बघूया काय काय मेनू आहे काय काय नाही. सगळ्यात आधी कोंबडी बघू चला. युनिक कोंबडी, युनिक जरा वेगळी.
कधी कधी न बघ.
हा
चलो अभी मुर्गी दिखाने का समय आ गया है.
मुर्गी तीन दिन राखली 3 दिवस तिला.
हो भाऊ, तिचे पाय बांधलेत का?
लईच ना लईच पावर.
हो तेच चेक करते ना.
उडतय गुड्डू, उडतय कोंबडी.
उडते ना. हा बाबा, पिसा बघ किती आहे.
बघ दाखव जवळशी.
बांधले बांधले,
हा पाय दाखवून थांब, पहिला पीस धरू दे.
थांब थांब ईशा काढू.
तिचं हे पण बांधलंय.
ती कमी झाली रे,
बारीक झाली.
बारीक झाली ना.
थांबा
काय खालात नाही तिला.
बघ कशी येईल. चावत चावत.
एवढू श्री कोणला पुरेल.
<laughs> मी आणि सूर्या दोघच खाऊ.
दोघच खाव.
भाऊ, हे पाणी कशासाठी आणलंय?
हो तिला मारायच्या आधी थोडा बघू ना आपण.
<laughs>
मग पाणी देताय.
ते 6 दिवस तिला तशीच ठेवली, ती कमी झाली.
हो ना, आऊ श्री बचकंडी झाले.
कमी झाली ना पाचकांडी पण बघ जवळची बघ कोंबडी कशी आहे.
हे बघ, हे बघ, हिचे काट बघा कसं असतात, तीन तीन.
कुठं काट?
हे काय पाहायला, हे बघ.
हे काय पाहायला काट हे बघ,
हा,
मग आपल्या कोंबड्यांना नसतात.
आपल्या नसतात.
हे मारला ना त्याला का डायरेक्ट हे करतो ना.
बेकार काय
तोंड बघू तिचा.
ती बघ लय ऍक्टिव्ह ना.
चला आलेले आहेत, घ्या.
खाली खाली बघा, पाणी बघा.
आणि काय आणलंय अण्णा?
बघतो आधी काय ते, मला वाटतं पापलेट.
हा, पापलेट.
पापलेट ना?
ठेवा फ्रीज मध्ये.
आणि ही कोलंबी,
हा हा, पार्टी जोरात आज.
कोलंबी आणि हे मासे,
आज पार्टी जोरात. कसले मासे? काले मासे. हा,
इंग्लिश मास.
इंग्लिश मासे.
काले मासे. आम्ही बोंगे मासे पण बोलतो.
इंग्लिश मासा, काला मासा, आणखी काय?
इथे काय बोलतात? काय बोलतात अण्णा?
फंटूस फंटूस फंटूस.
हा, फंटूस.
हे ठेव व्यवस्थित.
चला, अजून मम्मीचा पण येणार आहे, ते आल्यावर.
कसं तिकडे टाकून
अरे वा, गुड गुड गुड.
हा,
मग आपण तर सांगितलं असतं जास्तच क्वांटिटी आणली असती ना. मग
यांनी फोन नाही केला?
नाही, पण नाही केला म्हणून तर मग क्वांटिटी जास्त आणली असती ना हे मासे वगैरे.
हा हा हा, जाऊ दे चल ना.
आज मम्मी येणार बोलतो.
भाऊ, कपिश भाऊ,
काय कपिश ये चष्मा बघतो.
हॅलो.
चला साखरपुड्यावरून आलो आणि कपिश आलेला आहे, अण्णा आलेला आहे, विकी आलेला आहे, दिडू कालच आलेली आहे. आणि कंप्लीट जेवणाच्या टायमावर मी आलेलो आहे साखरपुड्यावरून. आणि आतमध्ये काय चाललंय बघूया. बाबा बाबा, बराच सामान आणलाय आज, जल्लोष आहे वाटतं. <laughs> काकू आले. झाला का जेवण बिवण?
हाय, जेवण झालं, सगळं बाहेर काढलंय जेवण.
चला चला जेवून घेऊया पटापट. आणि संध्याकाळी फुल धमाल आहे.
आणि हो, मच्छी पण दाखवली मी मगाशी काय.
हा दाखवलीस? मी आता चालू केला, मी आलो साखरपुड्याशी ना, मग आलेलं पण दाखवलंस काय?
हा, मग
<laughs> मी पण चालू केला इथं. असू दे, चलो. सो आता मस्त जेवणाला थांबलेत माझ्यावर, जेवून घेतो.
आमचं जेवण वगैरे झाला, भांडी पण घासून झाली, थोडीशी भांडी बाकी आहेत. इथे मच्छी मॅरिनेट केली.
आणि इथे ठॉक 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 आवाज कसला येतो?
आणि याच्यात काय आहे? कोलंबीचा रस्सा, इथे टोमॅटो काय हा. आणि इथे पंकज ठाकूर चिकनवाला.
ठॉक ठॉक ठॉक.
<laughs> कोंबडी ती सकाळी जी तुम्ही कोंबडी बघितली ती कोंबडी लेग पीस दाखवा, लेग पीस
साधा काम नाही ना आपला. <laughs> पिलकुट लेग पीस
काय दाखवता?
प्रॉपर दाखवतो. Chicken leg piece.
Chicken leg piece.
आणि मस्त बाय पिलकुट होता.
कोंबडी होती का पिलकूट होता काही समजलं नाही.
आणि बाहेर मस्त जेवून काय करताना बघता सगळी झोपली, टीव्ही बघता बघता झोपली.
काय बघा का बाहेर काय करतात. जेवल्यावर सगळ्यांना आलंच येतं, मला पण आलंय, यांना पण आलंय, पण दाखवतील कोणाला नाही का? काय हो?
आज इतकी घाई झाली काही सकाळपासून धावताच आहो.
हो, आणि आम्हाला जेवायला वाजले 3:30.
3. आणि आता मग बाकीची तयारी करून ठेवतो संध्याकाळची.
हो, संध्याकाळची.
हो, तो कांदा कशाला कापता?
बाई, इकडं बघ.
मग खूर येत ना हे?
खूर खूर नाही, डुके.
खूर खूर.
डुका डुका, बोकडाचा पाय.
डुका. डुका म्हणजे याला काय बोलतात?
आमच्याकडे डुकं बोलतात. डोका.
हा, मग यो काय?
डुका, यो बघ, यो डुका.
अच्छा, ओके.
तुमच्याकडे खूर बोलतात काय?
खूर.
मॅरिनेट करून ठेवताय.
तुम्ही काय बोलता ते कमेंट करून सांगा. आणि हा, बकऱ्याच्या पायाला तुम्ही काय बोलता आणि कुठून?
बोकडाच्या पायांना. बोकड.
बकर हो, बकर जा, बकरा. बकऱ्याच्या पायाला तुम्ही काय बोलता आणि कुठून बोलता ते पण कमेंट करून नक्की सांगा. आम्ही खूर बोलतो आणि हे डुके बोलतात.
आम्ही डुके बोलतो.
सो तुम्ही पण सांगा काय बोलता.
मस्त मॅरिनेट करून ठेवतो आणि डुके मी बनवणार आहे स्वतः. स्वतः Pankaj Thakur डुके बनवणार आहे आज.
स्वतः Pankaj Thakur. आई बाई.
<laughs>
ना मग हे काय कांदा बिंदा कशाला आताच?
हा?
कांदा बिंदा कशाला आताच?
नवीन स्टाईल आहे बाबू, ये पंकज ठाकूर का स्टाईल है.
नाव तो.
मस्त डुकं बिकं मॅरिनेट करून ठेवते. तेलाची गरमी याल ना.
तो तेल.
ओके, वा वा वा, यो आडवा आडवा डोंगर.
आडवा डोंगर संपलाय.
बघ कसा आता मॅरिनेट कर. आई थांब.
काय आला?
नमक डालना भूल गया.
नमक.
नमक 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 नमक.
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 बाजूचा हा.
आता बघा कसा कलर येईल त्याला.
मिठाशी कलर येतो.
पण आतमध्ये झाकलाय ना भाई.
बाई. हो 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 हो. अच्छा, मीठ मसाला पण टाकलाय का? मसाला, हळद मसाला पण टाकलाय.
ये हळद मसाला सगळा.
आयो, वाका वाका.
आणि प्रत्येक वेळी डायलॉग पोराचा, उद्यापासून जिमला चालू, नवीन वर्ष पहिला दिवस.
काय हो बाबा बाबा, मला लग्न झाला त्याच्यानंतर पावसाला मला बोलले पावसाळ्यात गुड्डू जिम लावे ना का मी. पावसाला गेला काय हो, जिम नाही लावली नाही, हिवाळ्यात जिम लावीन.
आता नवीन वर्ष काय
त्या हिवाळा गेला म्हणजे अर्धा गेला, जिम नाही.
हिवाळा गेला, मग आता नवीन वर्ष आला, आता जिम चालू.
आता नवीन वर्ष आला, आता बघू आता परत उन्हाला येतो का बघू.
<laughs>
आलशी. हो हो, म्हणजे कोण बनवणार आहे?
स्वतः बोललो ना Pankaj Thakur.
मग गॅसवर पण तुम्हीच ठेवणार, तुम्हीच बनवणार आहे?
मग टोटल ऑल
अच्छा, ओके. हो हो, लबलबीत.
लसलशीत.
<laughs> बनवा बनवा. आणि आपल्याला जॉईन झालेत दीदी. ये हे लाजिंगो. मामानी रेसिपी बनवीत घेतली बघा या.
साधा कामच नाही ना आपला.
मामा बघा बाबा. ही मॅरिनेट करून एक तास ठेवलेला ना हो,
हा, एक दीड तास झाला
1-1.5 तास झाला मॅरिनेट करून ठेवलेला. आणि इथे आणलाय चिकन.
पोपटीसाठी
चिकन मध्ये लेग पीस दिसतो का तो बघा.
तंदुरी तंदुरी
हा, डुक.
डुका.
हो हो, बनवा चला पटापट. मम्मीसा आलेली आहेत आणि मला टाकून गेली ना तू? हा काय नाही काय ग? हं? मला टाकून आलीस?
माऊ.
तू लगे एकटीच दापोड्याला राहिली ना?
ताप आलतं होतं पण मग मम्मीने नाही जाऊन दिलं.
कोणतरी आले, कोणतरी आले, कोणतरी आले.
ओके. आ टुट्टू शेट, टुट्टू शेट. ओय काय दीदी दिसले का तुला बमजा?
त्याचं लक्ष दीदीकडं. मग
पोचलो इकडे टुट्टू शेटचा welcome करायला.
हे माऊ आले, माऊ आली.
टुट्टू शेटचा welcome करायला 15 प्रो मॅक्स आले. तोंड दिसत नाही तुझा, बाजूला कर. हा माऊ आले.
शट अप. ये मम्मी, मम्मी
शी. अरे दिदल्या
दीदी
बाई आंघोळ तरी करायचा होता,
थांब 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 थांब.
थांब दीदी, जा ना जरा मागे सरक, मागे सरक.
आंघोळ तरी करायची होती. दीदी दीदी
दे ना.
दिदू पहिले घास उतरतील ना. बघ माऊ कशा करते तुला.
काय
बॅट गर्ल आहे ना माऊ.
बोल कुठं दीट उतरताना तसा बोल.
माऊ?
जा तू माऊ माऊ करीत जा. काल तुझा मोये मोये केले ना तरी पण जा तू.
जागो जागो.
होय.
आई पिशवी धरी, पिशवी धर, माझा हात मोरलाय आता.
आज आपल्या इथे परत एकदा पोपटी होणार आहे.
भरली, लेट झाली.
झाली ना? हा ये पण भरायचे आहेत ना हरभर.
ती ठेवली हा ते दुसरे तुम्हाला दुसऱ्याला दुसरा स्पेस.
दुसरी आता दुसरी.
आज 3 पोपट्या लागणार आहेत, 2 नॉनव्हेज
जो चिकन 3 आहेत, एक
एक वेज.
1 व्हेज.
व्हेज. काय मग, काय मग?
काय मग कसं काय?
खा बस शेंगा.
<laughs>
हा शिंगा टाक साल. आतमध्ये दाखव काय काय मेनू चाललं.
आत्मती ना, आत्मती मेनू चाललेत. इथं बिनकामी माणूस बसलाय, काम नसेल त्याला तर नीट घे बाई.
तुझ्या आता मी तो टाट दिले.
हो खोटा बाई.
मग ते
डॅडी शेट, डॅडी शेट, सोना शेट, सोनटे नावजोरी.
ओके बोल, ओके बोल.
चला मी किचन मध्ये काय काय चाललंय बघूयात. आई तू का इथं बसली ग?
या कोणी बोलले?
काय इथे हरे भरे काढत घेतलेत, हरे भरे
अरे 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 हरभरा
हरभरा काढत घेतल्यात मस्तपैकी.
की गो तुम्ही आरकोट बिरकोट लिवल्यान?
आणि अजून कसला?
आरकोटच ना.
हा?
कांदा दे.
नाही.
जाडा मीठ नाही.
आणि आहे बाहेर नेलंय. आणि इथे मम्मी स्पेशल दाल मुंडी चालले ना, इथं लगे कॅमेरा ऑन झाल्यावर लगे ताई गाठला.
ए नाही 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 नाही, मी आधीच आले, बघायला आले मम्मी जवळ कशी करते.
मम्मी स्पेशल दाल मुंडी होत आहे इथे.
डाळ नाही टाकतात.
मग
नुसती मुंडी.
अरे मम्मी लवकर आलीस तिथे बाहेर चुलीवर बनवलीस ती मस्तपैकी.
आता पण बनवू शकतो असतो.
नाही का हो?
हा
हा ना चुलीवर.
यम यम यम.
यो रस्सा पी, 200 रुपये देईन.
कालपासून आले, तुला माहितच नाही ना कुठे काय काय आहे.
नको.
200 रुपये फक्त.
मग जसा माणूस तसा राहत नाही.
200 रुपयेच फक्त या रशाचं. काय हो?
आई पण हे काय आणलं वापस?
ती दुसरीला
अजून एक पोपटी आहे.
ती झाल्यावर काढून लगेच ती लावायची. ही तुम्हाला व्हेज.
गपचूप गपचूप गपचूप.
तुम्हाला आवाज दिला रे बाबा.
आवाज दिला का?
कधी आवाज दिला?
कान बंद आहे त्याला करायचं काय? चाल ना.
हो बरोबर, कधीच दिलेला आवाज.
काय बोल तुम्ही लावले बकरी दुकान.
काय बोलता मग? काय बोलते 31st?
एक फाईट वातावरण काय गेली.
टाईट.
टाईटला काहीच नाही टाईट.
हा अजून झालं नाही.
12ला 2 मिनिटं बाकी आहेत, म्हणजे उपास होईल ना. कसं बिलागलं ना बघ.
आरामात चालेल रे, माझा टाइम वेस्ट नको करू ना.
आरामात चाललं काय? हं? फक्त आता 1 मिनिट राहिला, एक उपवास काय देव ये आठवण जेव्हा पटापट.
एक मिनिट यानेच घालवला. तू बंद कर तेव्हा जेव्हा पटापट.
1 मिनिट, 1 मिनिट 7 सेकंद.
आणि पापलेट.
आणि पापलेट.